अहो, तुमच्या पक्षाची पदाधिकारी लाज वाटत नाही का म्हणे म्हणे तुम्हाला? तुम्ही मैतावरचं लोणी खाताय, तुम्हाला अक्कल येत नाही? आपण ज्या पदावर आपल्याला पक्षाने संधी दिलेली आहे ते सिद्ध करणं, महिलांना आत्मविश्वास जागृत करणं, सुरक्षा देणं, सक्षम बनवायचं सोडून तुम्ही त्यांचं चारित्र्यहनन करता. रूपाली चाकणकर जाणीवपूर्वक त्यांना काम करता येत नाहीये, कामाने सिद्ध होता येत नाही, जलसी वृत्तीने मलाच नाही तर अनेक महिलांना त्यांनी हा त्रास दिलेला आहे. राज्याच्या महिला आयोग अध्यक्षाच महिलांचं शोषण, मानसिक खच्चीकरण, त्यांना धमक्या देणं त्या आणि त्यांची टीम करते.
नमस्कार, मी अमित मुंडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. काल समाज माध्यमावरती आपण पाहिलं की रूपाली पाटील ठोंबरे यांनी यांच्यावरती एका महिलेने आरोप केले की त्यांनी मला येऊन मारलं आणि एकंदरीत हा संपूर्ण आपण व्हिडिओ पाहिला आणि त्यानंतर दुसरा पण व्हिडिओ त्याच अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला आणि आज सकाळी देखील त्याच अकाउंटवरनं एक माफी जाहीर माफीनामासुद्धा पोस्ट करण्यात आला. एकंदरीत या संपूर्ण प्रकरण काय हे समजून घेणार आहोत. आपल्यासोबत रूपालीताई पाटील ठोंबरे आहेत. तर एकंदरीत काय प्रकरण होतंय आणि तुमच्यावरती जे आरोप केलेत त्याबद्दल काय सांगाल?
मुळामध्ये ना मी हे जे काही लाईव्ह आलं की रूपाली पाटील, तिची बहीण, मावशी, भाऊ, गुंड मला मारतायत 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 मारतायत, हा व्हिडिओ तुमच्याकडनं मला मिळाला. मी त्यावेळी बीडमध्ये जी फलटणमध्ये डॉक्टर संपदा या पीडित म च्या कुटुंबाच्या कुटुंबाला भेटायला मी तिथे गेले होते. मला खरंच माहीत नाही की हा व्हिडिओ कुणी का कसा केला. मी त्यावेळेस तुम्हाला माझं ज्या जिथे बीडमध्ये होते तिथनं गाडीतनं लाईव्ह पाठवलं. आता त्याच्यानंतर मी पुण्यात यायच्या आधीच तो दुसरा व्हिडिओ आला. मुळामध्ये माधवी मंदार खंडाळकर, तिच्या पूर्वीचं नाव आहे माधवी रवींद्र रणधीर. ही आम म्हणजे आमच्या पूर्वीपासूनचे पारिवारिक संबंध आहेत, तिच्या मिस्टरांचे आणि आमचे पण कुटुंब कौटुंबिक संबंध आहेत. पण सहा वर्ष झाली माझा तिच्याशी कोणता संपर्क नाही, बोलणं नाही आणि करणं नाही. मग अचानकपणे ती महिला माझ्या विरोधात व्हिडिओ जी बनवती आहे, तिला कुणी सांगितलं, का सांगितलं, हा सगळा तपासाचा आणि माझ्यासाठीचा भाग होता. पण मला तो नंतर लगेच लक्षात आला, कारण का ती जो व्हिडिओ करत होती, जर तुम्ही जर तिचा चेहरा बघितला असाल तर तो रक्तबंबाळ जरी असला, म्हणजे ते रक्त लावले, कुंकू का पाणी लावले, आणि जो दुसरा व्हिडिओ बघितला तर अशी कोणतीही जखम नाहीये, म्हणजे त्याला ते नख लागल्यानंतर जे आपण हे असो तो विषय आहे. पण आता तो तिनेच स्वतः केला होता का अजून कुणाकडनं करून घेतला होता, कोणतीही तक्रार नाही. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तिला करायला रूपाली चाकणकरांनी लावला होता.
जो तिने नंतर डिलीट केला. परंतु सोशल मीडियाच्या जे काही आमचे राजकीय असतात इथं शत्रू, त्यांनी तो डाउनलोड केला. शरदचंद्रजी पवार गटाच्या लोकांनी तो डाउनलोड करून पाठवला. माझी सोशल मीडियाला विनंती आहे, उद्या उठकी सूट कुणीही लाईव्ह करेल. ते लाईव्ह करत असताना कोण कुणाला धमकी देते, कोण कुणाला ब्लॅकमेल करते, कशासाठी करते याची पूर्ण शहानिशा केल्यानंतर जर ती लिंक डिलीट केली असेल तर तुम्ही का डाउनलोड करून माझ्या मा त्याच्यामध्ये माझं नाव आहे, तो तुम्ही डाउनलोड करून पाठवताय म्हणजे तुम्ही माझी बदनामी करताय. मला तुमच्यावर नाईलाजाने कार कायदेशीर कारवाई करावी लागेल. कुणी अधिकार लोक लोकश लोकशाहीमध्ये चौथा स्तंभ मीडिया आहे. निश्चित जर मी तिथं असते, माझा व्हिडिओ असताना मग तुम्ही बातम्या केल्या असता तर मी नाही सांगायला येणार तुम्हाला.
तर एकंदरीत यामध्ये तुम्ही चाकणकरांचं नाव घेताय, काही पुरावा आहे का आपल्याकडे या संदर्भात?
सगळे माझ्याकडे पुरावे आहेत. मी याच्या आधीसुद्धा वरिष्ठांकडे तक्रारी केलेल्या होत्या. आता मी वरिष्ठांकडे तक्रारी करणार नाही. आता मी कायदेशीर पद्धतीनेच कारवाई करणार. आणि यावेळी रुपाली चाकणकरचा त्रास देण्याचा गडी चुकला. हा त्रास त्यांनी रुपाली ॲडव्होकेट रुपाली पाटील ठोंबरेला देण्याचा प्रयत्न केला. मी त्याच पद्धतीने तो परतून लावला. पहिला तर व्हिडिओ मी तिथे नाहीच आहे आणि ती महिला म्हणते मी मारते. इथे तर कोणी म्हणजे लोकांना दुसऱ्या मिनिटाला लक्षात आलं की हा बनाव व्हिडिओ आहे. त्याच्याच खाली कमेंट होत्या, बीडमधल्याच लोकांनी केल्या, कारण का तिथे माझे सगळे लाईव्ह आणि या गोष्टी चालू होत्या. रुपाली चाकणकर जाणीवपूर्वक त्यांना काम करता येत नाहीये, कामाने सिद्ध होता येत नाही, जलसी वृत्तीने मलाच नाही तर अनेक महिलांना त्यांनी हा त्रास दिलेला आहे. अनेक महिला त्यां लढू शकत नाही त्यांच्याशी, त्यांना त्या भीती घालतात, पदावरनं काढण्याची धमकी देतात, त्यांचे फोटो वा त्यांचे फोटो व्हिडिओ व्हायरल प्रा वैयक्तिक आयुष्याचे व्हायरल करण्याच्या धमक्या देतात. त्याही तक्रारी माझ्याकडे आलेल्या आहेत. त्यांनी आत्महत्या करण्याचा सुद्धा प्रयत्न करत होत्या, त्यांनाही मी थांबवलेलं आहे. परंतु त्यांना समोर यायचं नव्हतं, कारण का त्यांना शेवटी प्रत्येका पहिला प्रत्येक कुटुंब असतं आणि या सोशल मीडियाच्या माध्यमातून होणारी बदनामी ही न भरून येणारी असते. त्याच्यामुळे ही फार मोठी गंभीर गोष्ट आहे की राज्याच्या महिला आयोग अध्यक्षाच महिलांचं शोषण, मानसिक खच्चीकरण, त्यांना धमक्या देणं त्या आणि त्यांची टीम करते आणि त्यातनंच त्यांनी हा सगळा बनाव त्या बाईला करायला लावला होता. पण तिला आता कळलेलं, तिने तिची माफी मागितली. माझी तिच्याबद्दलची काही तक्रार म्हणजे तक्रार नाही, तिचीही आमच्या म्हणजे माझ्या बहिणी बाबतीतची तक्रार नाही आणि बहिणीची तिच्या बाबतीतली तक्रार नाही.
तर एकंदरीत चाकणकरांचा आता राजीनामा देखील मागितला जातोय आणि याच अनुषंगाने काल तुम्ही पीडित कुटुंबियांना बीडला भेटायला गेला तर त्यावेळेस सुद्धा तुम्हाला नागरिकांचा रोष पत्करावा लागला, त्याबाबत काय सांगाल?
भयान होतो अहो तो, मला लाज वाटली. काय म्हणले त्या पीडिताचे कुटुंब डायरेक्टली, अहो तुमच्या पक्षाची पदाधिकारी लाज वाटत नाही का म्हणे, म्हणे तुम्हाला, तुम्ही मैतावरचं लोणी खाताय. आज ती माझी पोरगी, म्हणजे खरंच ते खूप सर्वसामान्य कुटुंब आहे, तिच्या काकांनी या अशा परिस्थितीमध्ये डॉक्टर घडवणं म्हणजे त्या कुटुंबाला सलाम आहे, लक्षात घ्या. सदन घरातली मुलं डॉक्टर बनत नाही, पण एक सर्वसामान्य घरातले एक कवडगावसारख्या खेडेगावातली मै मुलगी जर डॉक्टर बनत असेल तर त्याच्या आईवडिलांना तो अभिमान असणार ना. पण त्याच्यातच आपल्या मुलीनी सडनली आत्महत्या केली, ते मो दुःख फार मोठं होतं. त्या पीडिताची आई चकार शब्द काढत नव्हती, जेवत नव्हती. मग मला सांगा, त्याच लोकांनी जर डायरेक्ट विचारलं की कशा काय महिला आयोगाच्या अध्यक्षांनी असं आमच्या लेकीचं चारित्र्य हनन केलं, तर मी त्याच्यावर सांगणार ना ते आयोगाचा निर्णय आहे आणि खरंच तो आयोगाचा निर्णय, त्याच्याशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कोणताही संबंध नाही, आम्ही सहमत नाही. आयोगावर समजा राष्ट्रवादीची नाही, शिवसेनेची, भाजपची असती आणि त्यांनी हा निर्णय दिला असता तरी आमचं हेच वक्तव्य असतं की आयोग चुकलेलं आहे.
ताई, संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून देखील त्यांच्या राजीनाम्याची मागणी होती, पण तुमचं मत काय?
एक स्त्री एक माणूस म्हणून माझं मत आहे, आयोगाच्या अध्यक्षा चुकलेल्या आहेत, नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. आणि रूपाली पाटील ठोंबरे म्हणतात म्हणून नका राजीनामा देऊ, महाराष्ट्रातील माता भगिनी राजीनामा तुमचा मागतायत. एकदा तुमची चूक होते, दोनदा होते, तुम्हाला अक्कल येत नाही? आपण ज्या पदावर आपल्याला पक्षाने संधी दिलेली आहे ते सिद्ध करणं, महिलांना आत्मविश्वास जागृत करणं, सुरक्षा देणं, सक्षम बनवायचं सोडून तुम्ही त्यांचं चारित्र्य हनन करता. हे कायद्याविरोधात आहे, त्या तिथल्या नॉर्म्सच्या विरोधात आहे आणि म्हणून त्यांच्यावर राजीनाम्याची मागण्याची वेळ महाराष्ट्राच्या जनतेवर त्यांनी स्वतःनी दिलेली आहे, माझ्यामुळं नाही देते त्या.
अगदीच, तर या होत्या रूपालीताई ठोंबरे पाटील, ज्यांच्यावरती ज्या महिलेने जे आरोप केले नंतर त्याच महिलेनी क्षमासुद्धा माफी सुद्धा त्यांनी व्हिडिओ मार्फत मागितला. आणि नेमकं हे प्रकरण कोणी केले तर हे प्रकरण रूपाली चाकणकर यांनी केलेले आहे असा देखील आरोप यावेळी रूपालीताई ठोंबरे पाटील यांनी केलेला आहे. नेमकं आता या प्रकरणामध्ये पुढील भूमिका काय बजावणार आहेत रूपालीताई ठोंबरे हे देखील तितकंच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.